श्री स्वामी समर्थ. स्वामी जगाची माऊली, स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची साऊली, असे निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई, संकटात धाव घेई, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार, सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार तयाच्या बालमनाला नेई. कथा स्वामींची म्हणतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मंत्र पुष्पांजली. पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा, निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार आकार परात्पर गुरु, आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगतप्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडो न माया गुणी. आनंदकंद विमला ज्ञानस्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थही माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा, दावी स्वरूप मजलाउनी ज्ञानदीपा. धर्माग्लानी कराल काल कलिहा शास्त्रानुरे यामही, तत्वाचा लव मागमू सनुदिसे धुंडोनी सत्वादही. भक्तानाय प्रमत्त दंड करण्या येई विजय दत्तहा, होई लीन अनन्य भावे चरणी वंदी सदा दासहा. विधी हरिहर हे एकरूपे मियाले, परमगुरु स्वरूपे देखता नेत्र धाले. अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त, तव पदशणी देशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणतिये नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहोनिया आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझे पदा. ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्वी न आम्हा कदा. भावे ज्या भजता भिऊनी पळती दैन्यादि सर्वापदा. गायत्री सुमणे नमू करी कृपा आम्हावरी सर्वदा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा व लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. श्री स्वामी समर्थ.